शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, तर या दिवशी येणार पैसे. तर केंद्र सरकारच्या अशा अनेक योजना आहेत ज्यांचा मोठ्या संख्येने लोक लाभ घेत आहेत, ज्यामध्ये आर्थिक लाभ देण्याव्यतिरिक्त इतर अनेक प्रकारचे फायदे समाविष्ट आहेत. तर भारत सरकारची एक योजना आहे जे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना. या योजनेचा लाभ फक्त त्या शेतकऱ्यांनाच उपलब्ध आहे जे या योजनेसाठी पात्र आहेत. त्याचवेळी लाभ म्हणून शेतकऱ्यांना वर्षातून तीन वेळा दोन हजार रुपये दिले जातात, म्हणजे शेतकऱ्यांना दरवर्षी एकूण सहा हजार रुपयांचा फायदा मिळतो. यावेळी एकोणीसावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे, ज्याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. या सगळ्यांमध्ये एकोणीसावा भाग अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित होऊ शकतो, यावर चर्चा सुरू आहे. तर मित्रांनो, शेतीविषयक अशा ताज्या बातम्या, माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.